नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज तीन तारीख आहे, नवरात्र उत्सव आहे आणि त्यामध्ये आम्ही चाललेलो आहे देवीची मूर्ती आणायला. तर सगळी तयारी झालेली आहे. पवन आले, पवनच्या गाडीवर आम्ही जाणार आहेत. ते इथे बावले आहेत. ते आम्हाला बावले दाखवा ना. बावले आणणार कोण कोण घालणार आहे?
गणेश.
सुजल पण आलेला आहे इथे. प्रथमेश दादाने नवीन गाडी घेतलेली, त्याबद्दल हार्दिक स्वागत. तर मग तुम्ही येणार आहेत का नाही देवीची मूर्ती आणायला?
शंभर टक्के ना.
शंभर टक्के नाही. मग चला आता आपण आम्ही चाललेलो आहे देवीची मूर्ती आणायला. चला जातो. नाही रेस बीस दे ना दादा. आता आम्ही स्टँडवर आलेलो आहे, थोड्याच वेळात निघणार आहोत. ते भुसा बिसा भरायला लागेल. किती टाइम लागेल? चाललेलो आहे आता भुसा भरायला. प्रथमेशची गाडी बघ कशी चमकते. हा
समोर बघ ना,
पैसे दिला फुकट नाही.
समोर बघ ना.
नाचा रे. हा आता इथे राईस मिल आलेले, राईस मिलर भुसा भरायला आलेले. इथे भुसा भरायला घेतलेला आहे. तुम्ही भरा. आता आम्ही तिकडे साईडला जातो. अरे गणेश कुठे?
घरी.
गणेशचा भाव आहे हा स्वयं. ते इकडे भुसा भरायला जायला आम्ही तिकडं बस स्टँडवर जातो. तिकडे झाडाचा उभा राहतो. त्यातली पोरं गेली असतील पुढं, आम्ही पण मजा जाऊ थोड्या वेळात. आता आम्ही शेन्यामध्ये पोहोचलेलो आहे. शेन्या गावामध्ये आपल्याला जायला लागेल. तिथं मूर्तिकार आहेत, त्यांनी तिथे मूर्ती ठेवलेली आहे, सजवलेली असेल.
थांब ना हवी. इकडून येऊन पकडा रे हे बाबल्या चढवरती. चाललेली आहे, तर आपण डायरेक्ट मलेगावलाच भेटू.
Hello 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 hello.
वा.
सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी.
तोहा विठ्ठल बरवा, तोहा माधव बरवा, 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 तोहा माधव बरवा, तोहा माधव बरवा, तोहा हरी जय जय राम कृष्ण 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 हरी जय जय राम
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम
जय जय राम जय जय राम.
हरे गळा हरे गळा कसी पितांबर.
झाले तुळशी.
तुम्ही माझ्या घरात आणला, मिकी माऊस आणलं. अरे लाज.
तुका म्हणे गोजरिया गोरे.
गोरीचा चापा पिवोनी पावा, गोरीचा चापा पिवोनी पावा,
गोरीचा सापा पिऊनी भावा, गोरीचा साफा पिऊनी भावा,
गोरीचा भेटी लाग भेटी लाग भेटी लाग जीवा जीवा, भेटी लाग जीवा जीवा,
भेटी लाग जीवा शिवा, खेळाचे भयवाटी.
कविले ब्रह्माधिकार काना, कविले ब्रह्माधिकार, कविले ब्रह्माधिकार काना, कविले ब्रह्माधिकार. खेळाचे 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 भयवाचे, तुझ्या खेळाचे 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 भयवाचे, तुझ्या खेळाचे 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 भयवाचे.
थकविल्या ब्रह्माधिकारी काना, थकविल्या ब्रह्माधिकार, थकवि खेळाचे खेळाचे भयवाटी, तुझ्या खेळाचे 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 भयवाटी.
थकविले ब्रह्माधिकार काना, थकविले ब्रह्माधिकार, चकविले ब्रह्मादिका रे काना, चकविले ब्रह्मादिका. खेळाचे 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 भयवाटे तुझ्या खेळाचे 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 भयवाटे तुझ्या खेळाचे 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 भयवाटे.
तू आमुसानी.
मला भवानी रोडगावाईल तुला ग. मला भवानी रोडगावाईल तुला. माझी लाज करते सासू, माझी लाज करते सासू माझी तिला ग, लवकर निर्धाई तिला ग, लवकर गिरणी तिला ग, लवकर गिरणी तिला ग. सत्वर पावला मला भवानी रोडगावाईल तुला ग, सत्वर पावला मला भवानी रोडगावाईल तुला ग, सत्वर पावला मला भवानी रोडगावाईल तुला ग. जाऊ माझी फडफड बोलते, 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 जाऊ माझी फडफड बोलते. बोलकी कर ग तिला ग, बोलकी कर ग तिला ग, बोलकी कर ग तिला ग, बोलकी कर ग तिला ग. सत्वर पावला मला भवानी रोडगावाईल तुला ग.
ब्लॉगचा इथे एंड करतोय. जर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.